नमस्कार. आज समर्थ हॉस्पिटल जामखेड बीड रोडला हे सी आर्म मशीन नवीन टेक्नॉलॉजीचे आलेले आहे. या मशीनमध्ये सर्व हाडांच्या अ, आतील बाजूचे सगळे क्लिअरिटी आहे आणि जामखेड तालुक्यात पहिल्यांदाच हे मशीन आलेले आहे. महत्त्वाचे म्हणजे जामखेडमध्ये अ, ह्या मशीनसाठी नगर जावं लागत होतं, हाडांच्या क्लिअरिटीज कळत नव्हत्या, पण या मशीनमुळे सगळं कळणार आहे. शरीरातील प्रत्येक हाडांच्या अ, याची त्याच्यात तपासणी होणार आहे आणि फार क्लिअरिटी आहे. समर्थ हॉस्पिटल पहिल्यापासून य- चांगले कार्य करत आहे आणि ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे. मशीन हे जामखेड तालुक्यात पहिल्यांदाच आलेलं आहे.
समर्थ हॉस्पिटल जामखेडमध्ये आपण आता फ- अ, पाहतो आहोत की नवीन सी आर्म मशीनचं इन्स्टॉलेशन केलेलं आहे. या सी आर्मचा पेशंटला असा, रुग्णांना असा फायदा होईल की अ, जे क्लिअरिटी, जे मोर क्लिअरिटी आपल्याला भेटेल आणि ऑपरेशनच्या दरम्यान ज्या गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया आहेत, स्पाईनच्या सुद्धा शस्त्रक्रिया आहेत, त्याच्यामध्ये या मशीनचा, अद्ययावत मशीनचा आपल्याला भरपूर उपयोग होणार आहे, जेणेकरून पेशंटची रिकव्हरी आणि पेशंटचं करेक्ट ऑपरेशन होण्यासाठी आपल्या सर्वांना मदत होईल. त्यामुळे अ, सर्वांनी, अ, गरजू रुग्णांनी या अ, मशीनचा तसेच या इथे उपलब्ध असलेल्या उपचारांचा अ, जरूर फायदा घ्यावा. धन्यवाद.
ओके.
समर्थ हॉस्पिटल बीड रोड जामखेड या ठिकाणी सी आर्म मशीन नवीन घेतलेली आहे. या मशीनचा सर्व ग्रामीण भागातील रुग्णांना हाडांचे कोणतेही ऑपरेशन असतील, गुडघ्याचे, मणक्याचे, अनेक प्रकारचे ऑपरेशन जे इथे होत नसायचे, जेणेकरून नगरला जाण्याची गरज असायची, परंतु आता जामखेड शहरात प्रथमच समर्थ मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल या ठिकाणी ही मशीनची उपलब्ध करून दिलेली आहे. या मशीनचं ओपनिंग करताना सामाजिक कार्यकर्ते संजय काका कोठारी, तसेच हॉस्पिटलचे डॉक्टर संचालक भरत दारकुंडे सर, दारकुंडे मॅडम व तसेच M D medicine Prashant Jadhav sir हे सर्वजण व हॉस्पिटलमधील स्टाफ यांच्या सर्व उपस्थितीमध्ये आपण याचे ओपनिंग केलेलं आहे. व महात्मा ज्योतिबा फुले योजनेअंतर्गत होणारे जे उपचार असतात, मुतखडा, प्रोस्टेट, या सर्वांचा रुग्णांना लाभ होईल.
समर्थ हॉस्पिटल येथे सी आर्म मशीन आपण उपलब्ध केलेले आहे. अ, ही मशीन अ, परिपूर्ण आणि अद्ययावत आहे. या मशीनच्या द्वारे आपण हा हाडाच्या शस्त्रक्रिया, गुडघ्याच्या शस्त्रक्रिया आणि मणक्याच्या शस्त्रक्रिया होणार आहेत. ज्या शस्त्रक्रियासाठी अ, नगर पुण्याला जायची गरज अ- हो- असते, तर ती शस्त्रक्रिया आता आपल्या समर्थ हॉस्पिटलला होणार आहे. तर सर्व रुग्णांनी महात्मा ज्योतिबा फुले या योजनेचा लाभ घेऊन या अद्ययावत मशीनचा लाभ घ्यावा.